namskar, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. बरेच दिवस झाले माझे व्हिडिओ आले नाहीत. ह्याचं कारण मी तुम्हाला आता सांगणार आहे. म्हणजे कमीत कमी 4-5 दिवस तरी झाले माझे व्हिडिओ मुळातच म्हणजे काढायला मला वेळच मिळाला नाही. त्याच्यामध्ये काय काय झालं, कशासाठी मी तुम्हाला पडला असेल ना प्रश्न की का असं झालं, कधीही इतका गॅप झाला नाही, दररोज माझे व्हिडिओ रेग्युलर म्हणजे वेळेवर व्हिडिओ यायचे, आता एकदम का गॅप असा झाला? तुम्ही पण वाट पाहतच असाल ना मग आपल्या ताईचे व्हिडिओ का येत नाहीत असे म्हणून. तर मी सांगते की जसं शाळेला सुट्ट्या पडल्या, शाळेला सुट्ट्या 8 तारखेपासून पडल्या, म्हणजे 7 तारीख लास्ट वर्किंग डे होता. मग 8ला मी गेले गुलबर्ग्याला मुलाकडे, 8, 9 2 दिवस तिकडे गेले आणि 10ला इकडे परत आल्यानंतर 11 तारखेला माझी बहीण आणि माझ्या सगळेच बहिणी, म्हणजे जेवढ्या मला सोडून आणखीन 3 बहिणी आहेत ना, 3 बहिणी आणि बहिणीची मुलगी आणि बहिणीची मुलं वगैरे, बहिणीच्या मुलीचे मुलं, असे करून ना गेट टुगेदर, एक प्रकारचं गेट टुगेदरच समजा. सुट्ट्या सगळ्या म्हणजे काटण्यासाठी, म्हणजे आनंद सुट्ट्याचा घेण्यासाठी थोडे 2 दिवसासाठीच आल्या होत्या, काही जास्त दिवसही नाही. तर सगळे आल्यामुळं ना माझं मग गुलबर्ग्याला गेल्यामुळं व्हिडिओ राहिला आणि परत लास्ट वर्किंग डे खूप काम होतं म्हणून त्या दिवशी व्हिडिओ राहिला. मग नंतर बहीण वगैरे सगळे आल्यामुळे मग पूर्ण घर असं ना एकदम असं गजबजून गेलेलं होतं. ती व्हिडिओ काढायची सुद्धा मला आठवण राहिलेली नाही, तर त्यामुळे माझे व्हिडिओ राहिले काढायचे. आणि आत्ता मी लागलेली आहे कामाला. आणि ते बघा गार्डनची हालत कशी झालेली आहे, बघा कसं म्हणजे सगळं अस्तव्यस्त आणि वरून काय नाही सारखं इकडे ना पाऊस पडत आहे. वाटतं यावर्षी ना पावसाळा अगोदरच असेल बहुतेक ना, तसं लवकरच दिसत आहे पावसाळ्याची हालत, स्थिती असं वाटत आहे, लवकर येण्याची शक्यता आहे. पहा इथं सगळं गार्डनची ना स्थिती फार डेंजर झालेली आहे, ह्याला साफसफाई केल्याशिवाय काहीच सुंदर दिसत. मग बहीण वगैरे सर्व आल्या होत्या ना, तर त्या गेल्या 13 तारखेला. मग 11ला आल्या होत्या, 13ला गेल्या. फक्त 11, 12, 13 3च दिवस. 3 दिवस कसे गेले ना काही सुद्धा समजलं नाही बघा. इतकं छान, इतका आनंद झाला ना, मी तुम्हाला काय सांगू. इतक्या दिवसामध्ये ना असा योग कधीही आला नव्हता, म्हणजे इतके वर्ष झालं आम्ही सगळ्या म्हणजे बहिणी एकत्र आलो होतो आणि खूप गप्पा गोष्टी झालेल्या आहेत, खूप आम्ही राहिलेलो आहोत, असं कधीच घडलं नव्हतं, म्हणजे असा योगच आलेला नव्हता पहा. आणि इतकं छान वाटलं ना हे सर्व, म्हणजे पहिल्यांदा असं सर्व काही घडून आलं अचानकच, सर्व म्हणजे प्लॅन झालेला, असं काही प्री प्लॅन नव्हता आमचा, अचानकच ठरलं सगळं आणि अचानकच सर्व झालं. आणि खूप म्हणजे 3 दिवस असं कसं गेले काहीसुद्धा कळलं नाही. आणि ते गेल्यानंतर ना इतकं घर भन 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 दिसायला लागलं, इतकं खाली खाली वाटायला लागलं, म्हणजे इतकं म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी ना आमच्या सगळ्यामध्येच, म्हणजे काही कुणाचं काही बोलणं नाही, काही नाही, फक्त म्हणजे कुणाविषयी बोलणं नाही, फक्त आपलं आपलं आपल्या आपल्या संसाराचं, आपलं आपल्या मुलाबाळाचं हेच आम्ही बोललेलं आहे, बाकी काहीच नाही. म्हणजे हसणं, खेळणं, खाणं पिणं, एन्जॉय करणं, इकडे तिकडे बिदरच्या आसपास जेही आहेत ना बघायचे ऐतिहासिक स्थळं, ते सर्व असल्या उन्हातसुद्धा आम्ही फिरलेलो आहोत. असं म्हणजे खूप एन्जॉय झालेला आहे आणि पहिल्यांदा असं सर्व घडून आल्यामुळं ना खूपच चांगलं वाटलं. आणि इथं पहा मदर्स डे पण आला ना त्या काळातच, तर माझी बहीण आणि माझ्या बहिणीची मुलगी मदर्स डे करत आहेत. आम्ही चौघी बहिणीवाला बसून पहा.
मॅरेज अॅनिव्हर्सरी, बर्थडे नहीं है, मॅरेज अॅनिव्हर्सरी.
मॅरेज एनिवर्सरी भी नहीं है, मदर्स डे.
Happy Mother's Day.
इकडे माझं गार्डनचं काम पण चालू आहे आणि माझ्या मुलीने आणि बहिणीच्या मुलीने दोघींनी मिळून कसा साजरा केला आमचा मदर्स डे पहा. इतकं छान, इतकं आनंद वाटला ना सगळ्यांना, म्हणजे आम्हाला कळालं सुद्धा नाही की इतकं छान त्या करणार आहेत म्हणून. कलिंगडाचं केक वगैरे किती मस्त केलेले आहेत बघा आणि गिफ्ट वगैरे दिलेले आहेत. तुम्ही पुढे पण पहा, खूप छान. यावर्षी ना आमची सुट्टी इतकी मस्त गेलेली आहे आमच्या चौघी बहिणींची, इतका आनंद आम्ही यावेळेस ना आम्ही साजरा केलो, इतकं मस्त वाटलं ना सगळ्यांनाच, खूपच छान वाटलं. आणि एकत्र आल्यामुळे हे सर्व घडून आलं पहा. आता गिफ्ट पण दिलेले आहेत, पाहूच त्या गिफ्टमध्ये काय आहे आणि काय नाही आहे. सगळ्यांना म्हणजे खूपच आनंद असा झालेला आहे पहा मदर्स डेचा.
नंतर एक्सचेंज करते बघ.
एक्सचेंज करते अबू, एक्सचेंज करते.
वा तालिया तालिया.
कलर कलर बघा,
वा वा वा.
कुणाला पसंत नाही ते एक्सचेंज करू.
मला लॉक आलं.
छान आहे, छान आहे.
बघ.
कलर छान आहे.
ಮುಗೀತಾ?
अक्का असं गाणी उलट आहे, गाणी उलट आहे.
उलट कुठं आहे ग?
असं करा.
पुढे कर.
त्याचं लोगो आहे.
हाँ, तुम भी मदर्स डे सेलिब्रेट करेंगे. अबू कलर.
तर अशा प्रकारे ना मदर्स डे पण ते साजरा केल्या आणि खूप एन्जॉयमेंट झालं पहा. असं सर्वांनी एकत्र आलं पाहिजे, गेट टुगेदर केलं पाहिजे, खूपच आवश्यक आहे बघा जीवनामध्ये. काम काम तर सारखं आपल्याला असतंच ना, तर कामामधून सुद्धा थोडीशी सुटका काढून असं जीवनाचा आनंद आपल्या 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 माणसाबरोबर आपण घेतला पाहिजे. आपले जे असतात ना नाते गोते, आपले जे क्लोज आपले जे असतात ना रिलेशन, त्यांच्याबरोबर आपण काही वेळ घालवणं खूपच आवश्यक असतं. आणि मनातलं जे असतं ना ते बोलणं, त्यांचं ऐकणं हे सुद्धा माणसाला खूपच आवश्यक आहे पहा. तर आणि त्यांनी बघा सर्वांनी मिळून आमचं मॅरेज डेसुद्धा साजरा केला आणि त्याच काळात मॅरेज डे पण आलेला होता. तर पहा ते पण कसं साजरे केलेले आहेत पहा, ते पण मी दाखवते तुम्हाला. मी माझं गार्डनचं काम ही करत आहे ना, खूप कचरा वाढलेला आहे पहा, ते काढत आहे. तर 2 दिवस पूर्ण फिरण्यामध्ये पण गेला आणि परत त्याच्यातच मदर्स डे झाला, मॅरेज डे झाला आणि सगळ्यांना परत आम्ही एकमेकाला साड्या वगैरे खरेदी केल्या. असं खूप काही म्हणजे केलं आम्ही. असं पहिल्यांदा योग आला आणि पहिल्यांदा असं एवढं सगळं घडून आलं. हे पहा मॅरेज डेसुद्धा खूप छान त्यांनी फोटो फ्रेम असं गिफ्ट दिलेलं आहे. आणि बिदरमध्ये काय काय चांगलं आहे ना ठिकाण, ते सर्व आम्ही पाहिलेलं आहे. तर असं योग आला पाहिजे खरंच. असं कुणीतरी विचार करून आपल्या फॅमिलीमध्ये असं सर्व घडवून आणणं फार आवश्यक असतं पहा. कधी आपण एकत्र यायचो हो? आपलं सगळं हे काम तर आपल्याला आपल्या म्हणजे पाचवीलाच पुंजलेलं आहे म्हणतात ना, कामापासून केव्हा सुटका नाही. आणि बायकांना तर कधीच सुटका मिळत नाही. आपण घर सोडू शकत नाही. इतकं हे झालेलं असतं ना घरासाठी, आपण ते सोडू शकत नाही. पण थोड्या वेळासाठी, थोड्या दिवसासाठी का होईना आपल्या माणसासाठी आपण थोडंसं घरसुद्धा सोडलं पाहिजे कधी-कधी. आणि कधी-कधी असे दिवस सगळ्यामध्ये घालवणं खूपच आवश्यक आहे. तर असं मला वाटतं. आणि तुम्ही पण जीवनाचा असंच आनंद घ्या, सर्व नाते गोते एकत्र या, आनंद लुटा जीवनाचा आणि होता होईल तेवढं आनंदी आणि सुखी राहण्याचा प्रयत्न करा. मन मोकळेपणानं मनमुराद बोला एकमेकाशी. मनात काही गाठी ठेवू नका, मनात काही विचार आणू नका. चांगले चांगले विचार आणा आणि चांगलं चांगलं वागा आणि चांगलं चांगलं काम करा. खरंच खूपच आनंद मिळेल. हे पहा मिरची किती मस्त आलेली आहे आमच्या गार्डनमध्ये. तर गार्डनचं आता ऑलमोस्ट माझं काम सर्व झालेलं आहे. पहा हे सर्व वेल वगैरे खूप छान आलेली आहे, कारण पाऊस पडत आहे अशा उन्हाळ्यातसुद्धा. तर खूप छान सर्व काही आलेलं आहे. फक्त आता गवत काढणं थोडं आलेलं आहे, पालापाचोळा काढणं आणि बी लावणं, कुठं कुठं जागा खाली आहे तिथे बी लावून सोडणं, म्हणजे येऊ न येऊ लावणं आवश्यक असतं. तर चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते आणि परत दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये, नवीन एका व्हिडिओमध्ये आपण परत भेटू. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा.
धन्यवाद.